अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील गावकरी आज इथे उपस्थित आहेत. त्यांनी त्यांनी दोन हजार एकोणीसपासून आजपर्यंत पाणलोट स्ट्रक्चर्स मेंटेन केली. शिवाय कर्जत शहर आणि गावांमध्ये एक लाखाहून अधिक रोपे लावली, त्यांचे संगोपन करून जगवली. हे सर्व एक श्रमदान चळवळीद्वारे घडले, जी दररोज होते. होय, डेली. हे श्रमदान दोन ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी सुरू झाले आणि एक हजार सहाशे तीस दिवसानंतर आजपर्यंत न थांबता दररोज सुरू आहे. मी सर्व सामाजिक संघटना कर्जत टीमला त्यांच्या जागेवर उभे राहण्याची विनंती करते.
कर्जत टीम, सर्व कर्जत टीमसाठी, सर्व कर्जत टीमसाठी मी एक दोन तीन, फुले फुले फुले.
कुठे आहात? वाह, टाळे टाळे देऊ. एक दोन तीन, फुले फुले फुले. एक दोन तीन, फुले फुले फुले. एक दोन तीन, फुले फुले फुले.
एक दोन तीन, फुले फुले फुले.
सर, वॉटर कप संपला तरी पाण्याचे काम जोरात सुरू आहे.